नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल Amerikecha. काल आपण बघितलेला ब्रिज तुम्हाला आवडला असणार याची मला खात्री आहे. आणि आज आपण कोलोराडोमध्ये जे सगळ्यात महत्त्वाचं आकर्षण आहे ते म्हणजे रॉकी माउंटन्स. तर रॉकी माउंटन्स नॅशनल पार्क बघायला निघालेलो आहोत. कोलोराडो म्हटलं की पहिल्यांदा डोळ्यासमोर येतं ते नाव म्हणजे रॉकी माउंटन्स. आणि इथं आलो आणि रॉकी माउंटन्स नाही बघितले तर असं होणार नाही. तर आज आपला दिवस आपण तिथं घालवणार आहोत आणि संध्याकाळी तर आपली फ्लाईट आहे, त्यामुळे रॉकी माउंटन्स बघून झाल्यावर परत मग घरी परत जायचं आहे. 3 दिवसांची सुट्टी बघता बघता संपते, त्याला वेळ लागत नाही. तर आजचा हा दिवस शेवटचा दिवस आणि सगळ्यात खास दिवस असणार आहे. तर चला आता रॉकी माउंटन्स बघायला जाऊयात. जस्ट आता हे हॉटेल आम्ही चेकआउट केलेलं आहे आणि इथून 1.5 तासावर आहे रॉकी माउंटन नॅशनल पार्क आणि ड्राईव्ह करून आपल्याला खूप उंचावर जायचं आहे आज. आम्ही आता कारमध्ये सामान ठेवतोय. ही कारसुद्धा आज परत द्यावी लागणार आहे. खूप छान अनुभव दिला या कारने आम्हाला आणि खूप आवडली आहे ही कार.
कोलोराडो राज्यातल्या ज्या शहरात आपण हॉटेल बुक केलेलं आहे तर ते हे शहर म्हणजे कोलोराडो स्प्रिंग. तर कोलोराडो स्प्रिंग ही मोठी सिटी आहे तशी कोलोराडोमधली. इथं नॅशनल पार्क आहे, शिवाय United States air force academy आहे आणि नैसर्गिक सौंदर्यासाठी ती विशेष प्रसिद्ध आहे. मला इथं आल्यापासून साताऱ्याची आठवण येते, कारण साताऱ्यात फिरत असताना तुम्ही कुठूनही कुठल्याही रस्त्यानं जा, समोर डोंगर दिसतात आणि सेम तसेच इथे सुद्धा दिसतात. हो, एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली, तर तुम्ही इथं येण्याचा प्लॅन करत असाल तर रॉकी माउंटन नॅशनल पार्कची तिकीटं आधी बुक करा. आम्ही तो वेडेपणा केलेला आहे की आम्ही तिकीटं आधी बुक केलेली नव्हती, पण त्यांना फोन केल्यानंतर हेल्पलाईनवर त्यांनी सांगितलं की आदल्या रात्री 7 वाजता थोडीशी तिकीटं आम्ही रिलीज करतो, मग त्यातून तुम्हाला मिळालं तर मिळालं. तर लकीली आम्हाला ते मिळालेलं आहे, पण ही चूक कुणीसुद्धा करू नये असं वाटतंय. रॉकी माउंटन्स हे काही फक्त कोलोराडो पुरते किंवा एका राज्यापुरते कुठल्या मर्यादित नाही आहेत, तर उत्तर अमेरिकेतली सगळ्यात मोठी पर्वतरांग आहे ती. जशी आपल्याकडे एका राज्यापासून दुसऱ्या राज्यापर्यंत पसरलेल्या मोठमोठ्या पर्वतरांगा असतात, तशीच रॉकी ही कॅनडापासून ते अमेरिकेतलं एक राज्य न्यू मेक्सिको नावाचं आहे तिथपर्यंत पसरलेली जवळजवळ 3000 माइल्सची म्हणजे 4900 किलोमीटर्स साधारण एवढी मोठी ही पर्वतरांग आहे. त्यातही 60पेक्षा जास्त असे महत्त्वाचे पर्वत आहेत, मग त्यांचे हायेस्ट पॉइंट आहेत, सीनिक रोड्स आहेत कितीतरी, त्यानंतर प्राणी आहेत ज्याच्यामध्ये अस्वल आहेत, एल्क आहे, बिगहॉर्न शीप्स आहेत, मूज आहेत, आणि खूप खूप अशी सिनिक ठिकाणं किंवा तलाव वगैरे या सगळ्या गोष्टी त्यामध्ये आल्या. त्यामुळे एका दिवसात बघून होण्यासारखं काही हे प्रकरण नाहीये. त्यात आज संध्याकाळी आपली फ्लाईट पण आहे, त्यामुळं आज जे बघू तो अगदी थोडासा अंश असेल रॉकी माउंटन्सचा. हे नॅशनल पार्क म्हणजे एखाद्या पार्क म्हटलं तरी एखाद्या बागेसारखं छोटं प्रकरण नाहीये, तर खूप म्हणजे खूप मोठंच्या मोठं. जसं आपण येलोस्टोन कसं फिरत होतो थांबून थांबून, तसंच इथं काही सिनिक व्ह्यूज पॉइंट आहेत, तर ते आपल्याला बघायचे आहेत थांबून. आता हे जे दिसतंय उंच त्याच्यावर चढणार आहे आणि इथून खाली काय व्ह्यू दिसतोय तो बघणार आहे. मला वाटतं हिवाळ्यात ज्यावेळी शिखरांवर बर्फ पडत असेल, साठत असेल, त्यावेळी जसे ते पर्वत दिसत असतील तर तसे तर काही आता दिसत नाहीयेत, कारण समर आहे, त्यामुळे तसे पर्वत बघण्यासाठी परत यायला लागणार विंटरमध्ये. आणि खरं तर याच गोष्टींसाठी रॉकी माउंटन्स प्रसिद्ध आहेत, म्हणजे विंटर ॲक्टिव्हिटीज ज्या असतात, स्कीइंग वगैरे, तर त्याच्यासाठी प्रसिद्ध जास्त आहे. तुम्ही ज्यावेळी सर्च करता ना त्यावेळी तशीच चित्र तुम्हाला येतात. मी तुम्हाला इथं काही फोटो दाखवते की विंटरमध्ये कसा दिसतो हा पर्वत. तर हा इतका फरक आहे हिवाळ्यातल्या दृश्यांमध्ये आणि आत्ता समोर जे दिसतंय ते उन्हाळ्यातलं दृश्य आहे. आता अजून पुढच्या एका सिनिक पॉइंटला आपण थांबूयात. आपण उंचावर आलोय त्यामुळं थंड वारं आहे खूप. जरी पायथ्याशी तेवढी थंडी वाजत नसली तरी इथं आल्यावर जॅकेट वगैरे सगळं घालावं लागतंय, कारण थंडी वाजतीये इथं.
चला.
मला नेहमी वाटतं की आपण हे जे फिरून बघतो आहोत आता वेगवेगळी राज्य, तर ती पूर्ण बघून तर होत नाहीत आणि ते कधी होणारही नाहीत. एखाद्या दुसऱ्या व्हिजिटमध्ये तर ते पूर्ण बघणं शक्य सुद्धा नाहीये. आणि त्यातही हे जे नॅशनल हे असतात नॅशनल पार्क्स वगैरे, तिथं तर तुम्ही प्रॉपर कॅम्पिंग केल्याशिवाय, हायकिंग केल्याशिवाय, चालत फिरल्याशिवाय, 8-10 दिवस तर घालवल्याशिवाय ते पूर्ण बघून होऊच शकत नाही. आणि त्याच्यासाठी मग तुमच्याकडे वेळ खूप पाहिजे. आणि सोबत जर लहान मुलं असतील तर मग थोडंसं अवघड आहे, कारण त्यांच्या शाळा आणि हे ते मॅनेज करणं. पण इथले पर्यटक मी बघितलेले आहेत की RV घेऊन किंवा असे कॅम्पिंगसाठी वगैरे जातात नॅशनल पार्क्समध्ये. पण मग काय माहिती त्यांचे इन्कम सोर्स तसे असतील की ते मॅनेज करू शकत असतील किंवा कसे मॅनेज करतात. लहान मुलं नसताना मॅनेज करणं थोडंसं सोपं असूही शकतं. पण आता आम्हाला सगळं मॅनेज करून जसं आणि जेवढं जमतंय तेवढं तर आम्ही नक्कीच फिरतोय, सगळं बघतोय, कारण आम्हाला सुद्धा हे सगळं करायला मनापासून आवडतं. त्यातही बिल्वची शाळा अजून सुरू झालेली नाहीये.
3 महिने त्याची उन्हाळ्याची सुट्टी आहे आणि आपण आता इथून ही ट्रिप संपवून घरी पोहोचू तर त्याच्या दुसऱ्या दिवशीच त्याच्या शाळेचा पहिला दिवस आहे. मी झूम करून बघतेय की तो नक्की बर्फच आहे का, तर तो बर्फच आहे आणि अजून सुद्धा तो राहिलाय म्हणजे या वातावरणात. याचा अर्थ तो खूपच जाड थर असणार आहे आणि तिथं उंचीवर तर अर्थात थंडच वातावरण असणार आहे. चालता चालता आता अविना आणि मी एक गोष्ट ठरवलेली आहे, ती म्हणजे ज्या ज्या गोष्टी आपण बघितलेल्या आहेत त्याच परत ना बिल्व थोडा मोठा झाला ना की त्या दुसऱ्या सीझनमध्ये बघायच्या, कारण समरमध्ये बघतो ना आम्ही बऱ्याच गोष्टी. मग बिल्व जरा एकटा राहायला शिकला की मग आमचं आम्ही दोघे वेगवेगळ्या ऋतूमध्ये तीच ठिकाणं परत फिरून बघू शकतो आणि ते डेफिनेटली वेगळी दिसतात, खूप वेगळी दिसतात. असं वाटतं की समरमध्ये बघितलेलं हेच ते ठिकाण आहे का, इतकं ते फॉलमध्ये कलरफुल दिसणार, विंटरमध्ये व्हाईट दिसणार. बघू आता ठरवलंय तसं होईल की नाही माहिती नाही, पण ठरवलंय तर खरं. हा आता लास्ट आपला स्टॉप आहे. हा इथं आता थोडा वेळ थांबायचंय, कॉफी वगैरे घ्यायची, फोटो बिटो काढायचे आणि मग जायचं आहे आपल्याला एअरपोर्टवर. एअरपोर्टवर थोडं लवकरच जावं लागणार आहे, याचं कारण आपल्याला गाडी परत द्यायची आहे, त्यामुळे तिथं आणखी लाईन वगैरे असणार. ज्या ज्या वेळी लॉंग विकेंड असतो त्यावेळी हे गृहीत धरून जायचं की सगळीकडे गर्दी असणार, लाईन असणार, थांबावं लागणार, त्यामुळे त्या तयारीनंच जावं लागतं. त्यामुळे मला आणि आवीला ना रोड ट्रिप्स जास्त आवडतात, कारण रोड ट्रिपमध्ये कसं असतं, आपली आपली कार आपल्यासोबत असते, आपल्याला हवं तेवढं सामान असतं, पाहिजे तिथं थांबू शकतो, चहा करू शकतो, आपल्या वेळेनुसार आपण सगळी ट्रिप प्लॅन करू शकतो. तसं फ्लाईटनी जाताना होत नाही, पण रोड ट्रिप सगळीकडेच करणं शक्य होत नाही, हेही तितकंच खरं आहे. कुठे कुठे त्या फ्लाईटनीच जावं लागतं, आपल्याला पर्याय नसतो. तर अशी ही आपली संपूर्ण कोलोराडोची ट्रिप तुम्हाला आवडली का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटत राहू अशा छान छान व्हिडिओसहित. Bye bye.